श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. देव आज म्हणत आहेत, जर का तुम्ही बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झालात तर तुमच्या आशीर्वादाचे मार्ग उघडले जातील. त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका अशी मी तुम्हाला विनंती करतो. कृपया हा संदेश शेअर करून तुमचा पाठिंबा दर्शवा. परमेश्वर आज घोषित करत आहे, तुमचे कुटुंब नवीन सुरुवातीच्या उंबरठ्यावर आहे. चिंता, निराशा आणि आर्थिक संघर्षाचे दिवस लवकरच भूतकाळात बदलतील. त्याच्या जागी तुम्हाला आनंद, समृद्धी आणि अनपेक्षित चमत्कार आढळतील. रोमांचक आणि उल्लेखनीय बातम्या तुमची वाट पाहत आहेत. कोणीतरी तुम्हाला नवीन घर भेट देणार आहे. तुमच्या आयुष्यातील दुःख, संकट, अडचणी अगदी वाऱ्याच्या वेगाने निघून जातील आणि चमत्कार होईल. या चमत्काराचे साक्षीदार होण्यासाठी बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी मामांची आज्ञा आहे. तरच तुम्ही या चमत्काराचे साक्षीदार व्हाल. तुमचा बाळूमामांवर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये बाळूमामा माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भाग्यवंत ठराल. तुम्ही चांगले आरोग्य, सकारात्मक मानसिकता, भरपूर यश, भरभराटीचे नाते, अर्थपूर्ण संबंध, शांतता, आर्थिक आणि मानसिक वाढ, आर्थिक समृद्धीची अपेक्षा करू शकता. तुम्ही आशीर्वाद, यश आणि देवाची कृपा अनुभवाल. तुम्ही प्रत्येक अडथळ्यावर मात कराल आणि मजबूत व्हाल. विशेष म्हणजे जेव्हा तुम्हाला हे समजेल की तुमच्या पूर्व आगमनासाठी तो एक पायरीचा दगड होता. सर्व गोष्टी तुमच्या भल्यासाठी एकत्र मिळून काम करत आहेत. जर तुम्ही हे पाहत असाल तर जीवनात तुम्हाला दुसरी संधी, तुमची स्वप्ने जगण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. कृपया करून ही संधी गमावू नका. यावर विश्वास ठेवा. मामा सांगतात, कुणाच्याही राहणीमानावरून मत बनवू नका, कारण मनाची श्रीमंती एखाद्याला झोपडीमध्येही अनुभवायला मिळते.
दगडासारख्या कठीण परिस्थितीवर घाव घालण्याची जिद्द असली की मूर्तीसारखी सुंदरता आयुष्याला लाभते. मामा म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, ज्यांच्याकडे अहंकार असतो त्यांच्याकडे संस्कार नसतात आणि ज्यांच्याकडे संस्कार असतात ते कधीच अहंकारी नसतात. कारण संस्कार आणि अहंकार हे दोन्ही कधीच एका ठिकाणी राहत नाहीत. या आठवड्यामध्ये तुमच्या आयुष्यात काहीतरी उल्लेखनीय घडणार आहे. सुंदर आणि अनपेक्षित मार्गांनी तुम्हाला आश्चर्यचकित करण्यासाठी हे विश्व पडद्यामागे कार्य करत आहे. घड्याळात आज रात्री अकरा वाजले की वर्षानुवर्ष तुमचा निचरा करत असलेली गोष्ट नाहीशी होईल. लक्षणीय बदलाची अपेक्षा करा. परमेश्वर आज तुम्हाला म्हणत आहे, अरे बाळा, तुझे चांगले दिवस अजून यायचे आहेत. विश्वासात स्थिर राहा आणि देखाव्याने भरकटू नका. देवाने तुमची भरभराट करण्याची योजना आखली आहे. काही वेळा मार्ग सुरक्षित आणि पुढे जाण्यासाठी स्पष्ट होईपर्यंत देव तुम्हाला मागे ठेवतो. या जीवनासाठी कृतज्ञ व्हा, कारण जे तुमच्यासाठी आहे ते तुम्हाला मिळणारच आहे. या चार गोष्टी आज तुम्ही जाणून घ्याव्यात अशी मामांची इच्छा आहे. तुम्ही गमावलेले सर्व काही देव परत देईल. तुम्ही बरे व्हाल, परत बाउन्स कराल आणि चांगल्या दिवसाचे साक्षीदार व्हाल. तुमचे आशीर्वाद तुमच्या मार्गाने येत आहेत. तुमची इच्छा असलेली नोकरी आणि तुम्ही ज्या आशीर्वादासाठी मामांकडे प्रार्थना केली ते तुमच्या मार्गाने येत आहे. याच क्षणी देव तुमच्यासाठी मार्ग मोकळा करत आहे. माणसाच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि कशा येतील याची कल्पना नसते. त्रास करून घेतला तर आयुष्यात कोणत्याही गोष्टीचा त्रास होतो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण खास असतो. गुणदोष तर प्रत्येक व्यक्तीमध्ये असतात, पण जो व्यक्ती पारखून बघतो त्यालाच गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला दोषच दिसतात. म्हणून समोरच्या व्यक्तीला पारखून घ्यायचं की तपासून घ्यायचं हे आता तुम्ही ठरवा आणि तुमची सहमती दर्शवा.
तुमच्या जीवनासाठी देवाची योजना तुमच्या स्वतःच्या अपेक्षेपेक्षाही जास्त आहे. तुमच्या भविष्यासाठी परमेश्वराकडे जे काही आहे ते तुम्हाला आश्चर्यचकित करेल. तुम्ही ज्या ठिकाणी जाल, ज्या लोकांना भेटाल आणि ज्या उंचीवर तुम्ही पोहोचाल, शांत राहा आणि तो देव आहे हे मान्य करा. तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये गॉड is great type करा. पुढील अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला आर्थिक विपुलता अनुभवायला मिळेल. मामा म्हणतात, अरे माझ्या प्रिय मुला, तुझे अपग्रेड जवळ आले आहे, कारण तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये विश्वासू होता. भरपूर आशीर्वाद मिळणार आहेत. तुमची जिद्द, चिकाटी लवकरच तुम्हाला फळ देईल. देवदूत म्हणत आहेत की तुम्ही असे आहात, तुमच्या कुटुंबाला अमर्याद आरोग्य, संपत्ती आणि समृद्धी आणतील. जर तुम्ही हा संदेश ऐकत असाल तर तुम्हाला तीन ते चार दिवसात मोठ्या प्रमाणात संपत्ती मिळणार आहे. जर तुम्हाला याचा दावा करायचा असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकून बघा, चमत्कार होईल. सुंदर नवीन सुरुवात आवाक्यात आहे. ऊर्जा उच्च आहे आणि प्रेरणा प्रवाहित आहे. आपण ते प्राप्त करण्यासाठी खुले आहोत याची खात्री करा. तुम्हाला खऱ्या अर्थाने आनंदी पाहण्याची दैवी इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी ते खूप प्रयत्न करतील. तयार व्हा, कारण तुम्ही महत्त्वपूर्ण आशीर्वाद प्राप्त करण्याच्या जलद मार्गावर आहात. तुम्ही तयार असाल तर होय, मी तयार आहे असे टाईप करा. देव तुम्हाला खात्री देतो की तुमच्याकडे कृतज्ञ होण्यासाठी बरेच काही आहे. कृतज्ञता बाळगा की तुम्ही अशक्य गोष्टीवर मात केली आहे. तुमचे डोके उंच करा, कारण तुमचे चांगले दिवस तुमच्या समोर आहेत. हार मानू नका. देव तुमचा आणि तुमच्या कुटुंबाभोवतीचा प्रत्येक हानिकारक प्रभाव उघड करेल. जे लोक तुम्हाला त्रास देतात तो त्यांना त्रास देईल.
तुमच्या मनाविरुद्ध केलेल्या सर्व गोष्टी तो परतून लावेल. परमेश्वर तुमचे अश्रू पुसून टाकेल. मामा म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, तुझे पुढील तीन दिवस आश्चर्यकारक आनंद, चमत्कार, आशीर्वाद आणि यशाने भरलेले असतील. तुमचे पुढील सात दिवस असाधारण असतील, कारण तुम्ही आनंद, प्रेम आणि सौंदर्याच्या हंगामात प्रवेश करत आहात. जर तुम्ही तुमच्या जीवनात अशक्य गोष्टींसाठी तयार असाल तर एट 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 असे टाईप करा. मजबूत आणि धैर्यवान व्हा. घाबरू नका, घाबरू नका, कारण तुमचा देव, तुमचा परमेश्वर, तुमची मेंढी माऊली साक्षात तुमच्या सोबत आहे आणि तो तुम्हाला कधीही एकटे सोडणार नाही. देव तुम्हाला लवकरच आनंद, हास्य आणि भरपूर संपत्तीने भरलेले जीवन देईल. तो आधीच तुमच्या वतीने काम करत असल्यामुळे तुम्ही चिंतामुक्त होऊन तुमचे प्रामाणिक कार्य करत राहा. मामा म्हणतात, अरे बाळा, तुझ्या प्रत्येक नकारात्मक परिस्थितीला मी वळण देईन. हा माझा शब्द आहे. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देईल आणि तुमच्या सर्व जखमा बऱ्या करेल. परमेश्वराचे आभार माना, कारण तो चांगला आहे आणि त्याचे तुमच्यावरचे प्रेम सदैव टिकते. कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद प्रभू असे टाईप करून देवाचे धन्यवाद मानायला विसरू नका. धन्यवाद प्रभू. उपचार, आशीर्वाद, चमत्कार आणि कृपा आपल्या घरी त्यांच्या मार्गाने आले आहे. दावा करा आणि विश्वासाने त्यांना स्वीकारा. माझ्यासोबत प्रार्थना करा. प्रिय पिता, परम परमात्मा परमेश्वरा, आज मला जागे केल्याबद्दल दुसऱ्या दिवसासाठी मी तुमचे आभार मानतो. सूर्योदय, निसर्गाचे सौंदर्य आणि पक्ष्यांच्या गाण्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद करतो. तू माझा पिता आहेस, नेहमी मायेने आणि कृपेने परिपूर्ण आहेस. मला तुझ्या राज्यात आणखीन एक दिवस जगण्याची परवानगी दिल्याबद्दल मी तुझी प्रशंसा करतो.
कुटुंब आणि मित्रांच्या भेटवस्तूबद्दल धन्यवाद प्रभू. त्यांना माझ्या हृदयाच्या जवळ धरून आशीर्वाद द्या, कारण तुम्ही दिलेल्या सर्व चांगुलपणाला ते पात्र आहेत. आज मी चूक केली असेल तर क्षमा करा. निर्णय घेताना मला मार्गदर्शन केल्याबद्दल धन्यवाद. मामा म्हणतात, मी तुझ्यासाठी स्वर्गाच्या खिडक्या उघड्या करीन. मी तुला इतके विपुल आशीर्वाद देईन की तुला ते समाविष्ट करण्यासाठी संघर्ष करावा लागेल. आपण ज्यासाठी मनापासून प्रार्थना केली आहे ते सर्व प्रकट होण्याच्या मार्गावर आहे. देव तुमच्यावर प्रचंड आशीर्वादाचा वर्षाव करण्यास तयार आहे. देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे, तुमचे अश्रू पाहिले आहेत. सांगितल्याप्रमाणे तो तुम्हाला बरं करेल, सर्व काही तुमच्या मनासारखंच करेल. मामा म्हणतात, तुम्ही करत असलेल्या सर्व गोष्टी मला माहीत आहेत, म्हणून मी तुमच्यासाठी हृदयाचा एक दरवाजा उघडला आहे जो कोणीही बंद करू शकत नाही. तुमचा भावनिक आणि शारीरिक थकवा मान्य करून परमेश्वर तुमच्याशी बोलत आहे. अद्याप आपण धीर धरून पुढे जात राहणे आवश्यक आहे. तो तुम्हाला त्याचे सामर्थ्य आणि कृपा देईल. देवाला माहीत आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत संयम ठेवला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचा संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत होईल. फक्त देवावर श्रद्धा ठेवा. मामा सांगतात, तुमच्या स्वप्नांच्या दिशेने आत्मविश्वासाने पुढे जा आणि तुम्ही ज्या आयुष्याची कल्पना केली आहे तेच आयुष्य जगा. आयुष्य बदलण्यासाठी वेळ सर्वांना मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य पुन्हा मिळत नाही. आणि देव जेव्हा तुमच्यासाठी पुढचे दार उघडेल तेव्हा तुम्हाला समजेल की शत्रूने तुमच्याशी इतके भयंकर युद्ध का केले होते. मागे जाण्याचे लक्षात ठेवा आणि देवाला नियंत्रण मिळू द्या.
आपली इच्छा लवकरच पूर्ण होणार हा विश्वास मनात ठेवा आणि मामांवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला कुणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही. अभिनंदन, कारण तुम्ही हा माझा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. आता तुमचा दुष्काळ संपला आहे. देव तुम्हाला आशीर्वाद, आनंद, उपचार, नवीन संधी आणि अनुकूलतेचा वर्षाव करणार आहे. तुम्ही ज्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहात ते सर्व तुमच्याकडे येत आहे. आज रात्री चांगली झोप झोपा, तणाव जाऊ द्या, आशीर्वाद वाहू द्या. ही देवाची योजना आहे. उद्या सकाळी तुम्हाला मिळणारी पहिली गोष्ट म्हणजे एक चमत्कार. या दिवसासाठी देवाला धन्यवाद दिल्याशिवाय जाऊ नका. खूप लवकर तुम्हाला हवे ते सर्व मिळेल. हा संदेश ऐकताना तुमच्या स्वप्नातील जीवन तुमचे वास्तव्य बनवेल. बाळूमामांचा हा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाळूमामांची कृपा सदैव तुमच्यावर राहो हीच सद्गुरु चरणी प्रार्थना. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.